शिंदे फडणवीस पवार सरकारने घरकुल लाभार्थ्यांना शासकीय दराने रेती उपलब्ध करून देण्याची घोषणा केली होती. मात्र चंद्रपूर जिल्ह्यासह बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील घरकुल लाभार्थ्यांना अद्याप रेती उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांची शासनाने फसवणूक केली असून अनेकांच्या घरांचे स्वप्न अर्धवट राहिले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील रेती घाटांचा लिलाव करावा किंवा लाभार्थ्यांना रेती स्वस्त दरात उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी केली आहे.
घरकुल लाभार्थ्यांना स्वस्त दरात रेती उपलब्ध करून देण्याचा महाराष्ट्र शासनाचा सरकारचा निर्णय होता, परंतु तो निर्णय फेल होत असताना दिसत आहे. महाराष्ट्रात तिगडी सरकार आहे, शिंदे फडणवीस पवार यांची सरकार असून या सरकारने घरकुल लाभार्थ्यांकडे अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर विधानसभेमध्ये जिल्ह्यामध्ये रेती अभावी घरकुल बनवण्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलधारक अपयशी आहे. सरकारी योजना आहे, परंतु रेती घाटाचे लिलाव झाल्या नसल्यामुळे घरकुल लाभार्थी आणि इतर लोक रेती पायी कामं त्यांचे रखडलेले आहे. घरकुल लाभार्थ्यांसाठी रेती उपलब्ध स्वस्त दरामध्ये रेती उपलब्ध करून द्यावी, अन्यथा रेती घाटाचे लिलाव करून भ्रष्टाचार थांबवावा आणि घरकुलधारकांना रेती उपलब्ध करून द्यावे, अन्यथा महाराष्ट्र सरकार तहसील कलेक्टरीच्या विरोधामध्ये उलगुलान संघटनेचा तीव्र आंदोलन असणार.